नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज चाललो आहे रायव्याला आणि संडे आहे म्हणून रायव्याला चाललो, नाही तर गेलो नसतो. कारण का आता लास्टची यात्रा झाली, तर लास्टची यात्रा जाऊन चला मस्त आहे की आणि फुल एन्जॉय करू. आणि तिथली यात्रा म्हणजे एकदम भारी होतो आणि जाम प्रसिद्ध पण यात्रा आहे ती. तर तीनच काटे असतात, पण एक त्यांच्यासारखी एन्जॉय कुठल्याच यात्रेला येत नाही, कारण का त्यांच्यासारखी एन्जॉय करतात ना, भारीच करतात. फक्त एकच प्रॉब्लेम येतो तिथं ब्लॉग बनवताना डीजे भरपूर असतात, तिथं काय बोलता पण नाही, नुसतं कॉपीराईटचं आपल्या भरपूर चान्स असतात. तर कॉपीराईटचं नाही तरी आपण बघू, जिथं डीजे नसेल तिथं आपण थोडा थोडा बोलूच, नाही तर आपल्याला सगळे व्हिडिओ अशीच बघायला लागेल तुम्हाला. तर बघू आपण ट्राय करू, जितकं करता येईल तेवढा करू आणि एकदम मजा घ्या, कारण का फुल मजा येणार आहे. आणि जाऊ चला एकदम फक्त रायबाची यात्रा. चला, फक्त भाऊस येते, भाऊस कधीपर्यंत येते म्हणजे गुड्डू कधीपर्यंत येते आधीच पत्ता नाही. तीन वाजायला आले आणि आता यात्रा पण तिकडे चालू होईल लवकरच. तर तर निघायचं आहे घरच्या. चला आता काय, मी तर रेडी झालो आता थोडाफार, आता थोडा व्हायचा बाकी आहे, तर आपण भेटू भेटू नाही पण आता निघूया तो आल्यावर लगेच. चला चला आता फायनली निघतोय. आता यो आलाय भूत, लेट झालाय, सांगितलं लवकर ये तरी आताशी येतोय.
लेट झालो.
आता जाऊ चला, मस्त यात्रा भेटते काय पटकन बघू. चला काठ्या उभारताना लेट तर झालोय, चला निघतोय आता, भेटू मध्ये मध्ये.
बघा कसा मस्त पैकी एकदम रोड कसा सजवला यात्रेनिमित्त. आणि आपली फेवरेट फारी. आणि आता आपण पोहोचणार आहे, आता पोहोचू लवकरच. एक आता मला वाटतंय सहा सात दहा मिनिटांत पोहोचू.
तरी किती मिनिटं?
आणि आता ती मजा घ्यावाची आहे ती मजा.
काही क्षण बाकी. तर तुम्ही बघू शकता इकडे यात्रेनिमित्त पूर्ण रस्ता असा रांगोळीने सजवला आहे. काय तो जल्लोष आणि काय तो उत्साह. तर आम्ही रावे गावात प्रस्थान केलेलं आहे. भूषण बघ, भूषण मोबाईल तुला लागते बघ. काही ट्रॅफिक पोलीस आहेत पण.
झिरो फाय मध्ये घे.
काय लागले ताव्याला?
काल लागलं तापाला, मूड गेलाय.
त्यांची बांधणी बघून जाऊ चल.
बांधणी तो सगळा मूडच गेलाय. तुझ्या मुळे वाट लावली तुम्ही सगळी.
तरी हा चल
हे बाई, चापा बिपा घेऊया.
घे. हा
आयटमला काय भांगड्या बिंगड्या घ्यावं लागेल.
आम्हाला काय नाही हो.
लोकांचे तुझे आयटम नाही काल लावलं असं.
कुठे उभे राहिलेत बघ. बबलू इथे सुरके बघ,
हा
हे गणपतीचे हे वाटतायत
एक नंबर आहे इकडे.
काय.
कृपया सुरक बघायला ये. पोरा नंतर केलं गेले लाश यात्रा पण गेली. पुढच्या वर्षी वाट बघायला लागेल. नको नको आता या आमच्या गावांच्या पोरी सर.
फुल आहे, फुल आहे. हा आता सुटला. आली फायनली आली. आता जवळ जाऊ, चला अंकुळींच्या जवळ जाऊ. तेवढा तर तेवढा आनंद घेऊ.
त्यांची भांडणी बघ.
ना आलाय भाऊ, आलाय.
आमच्या गावातले भेटले, आम्ही आताच आलो. लय लेट केलं मग.
फुल राडा पाड.
आता हाय अजून निकाल नाही दिलाय, निकाल अजून नाही दिलाय.
उद्या आल्या निकाल आला. निकालाशी काय घेणं घेणं आपल्याला.
नाचतील ना आता.
हे बघा आम्ही आलो लेट आणि काट्या पण आपल्या उभारलेले आहेत आणि आपल्या इकडं आपल्या गावातले भेटले. हे पण हे पण आमच्यासारखं लेटच आलं, काय बघायला भेटलाय नाही त्यांना पण. या या मोरक मुला वाट लागली, नाही तर बरोबर आपण यावेळी यात्रा बघायला आलो असतो. आता बघू नेक्स्ट टाइम.
अरे आता ते मांडायला
या वासा बघ वासा. आता आलो तसा आता परत चालू आहे, दर्शन घेतला आपला काठ्यांचा आणि निघालोय आता. आणि आता काय पर्याय नाही, आता काय रात्रीच आहे, तर आता निघायलाच लागेल. हे बघ, हे आमच्याबरोबर दोन पार्टनर आहेत, हे पण आल्यासारखं दर्शन घेतलंय ना, चाललं उरकलाय बाजार, मग आलोय आम्ही खरेदी करायला. चला आता काय. फायनली मित्रांनो घरी पोहोचलोय. बेकार अवस्था पण झाली घेताना. आणि मेन असं म्हणजे मूडच गेला माझा तिथं जाऊन, मूडच गेला. कारण का यात्रा उरकली, उरकली म्हणजे झालीच यात्रा समजायची. तर यात्रा झाल्यावर आम्ही तिथं पोहोचलो. आणि काय तुम्हाला सांगू, असं म्हणजे मूडच गेला त्या जी मजा जी बघायची होती ना ती मजाच बघायला भेटली नाही. तर आता काय करू, तर मी मित्रांना कॉल केलाय, जर व्हिडिओ भेटलाय ना तर मी तुम्हाला दाखवीन काय यात्रेची मजा असेल. तर भेटलं तर दाखवीन, नाही तर ब्लॉग आपला असलाच असेल. पण हाय ब्लॉगमध्ये मजा पण थोडीशी दिलेली आहे, पण मस्त काय तुम्हाला सांगू, ब्लॉगचा एन्जॉय माझा दिवस गेला असता. तर राहू दे, आता काय करू, नेक्स्ट टाइम आठवण राहील की लवकर जावायचं, कुठे पण लवकर निघायचं. तर राहू दे, तर काय तर तुम्हाला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ.